तर आज संध्याकाळी पावसाचे जे आगमन होणार आहे तो भाग आणि एकोणतीस एक दोन तारखेला काही भागामध्ये अवकाळीचा जोर वाढणार आहे, तर तो आपण मॉडेलच्या एका स्क्रीन व्ह्यूमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यांनी सविस्तर पाहून तुमच्या भागातील शेतकऱ्यांना तो व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर आजचा जो पाऊस आहे तो बुलढाण्यापासून तर जालन्यापर्यंत काही मोजक्या भागामध्ये होणार आहे आणि मालेगाव परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अकोला वगैरे परिसरात सुद्धा पावसाची शक्यता आहे. धाराशिव वगैरे भागात सुद्धा आज संध्याकाळी हलका किंवा मध्यम पावसाची शक्यता आहे. तर आता कोकण किनारपट्टी तसेच नाशिक पट्ट्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये पावसाची शक्यता जी आहे ती एकोणतीस तारखेनंतर वाढण्याची शक्यता आहे. आणि एक तारखेला सुद्धा नांदेड परिसरामध्ये पावसाचं आगमन होणार आहे. धर्माबाद, के किनवट, हदगाव परिसरामध्ये सुद्धा ही कंडिशन व्यक्त होते. बीडच्या कडाष्टी परिसरामध्ये, शेवगाव, गेवराई परिसरामध्ये सुद्धा हा पाऊस होणार आहे. नगर परिसरात सुद्धा एकोणतीस तारखेला पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. तर माझा सोंबा जो भाग आहे, माझं सोंब्याच्या आसपासचा जो काही परिसर आहे इथे सुद्धा एक तारखेला दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. तर आणखीन काही महत्त्वाचे भाग आपण पाहणार आहोत. तर छत्रपती संभाजीनगर सिल्लोड परिसरामध्ये एक तारखेला पुन्हा एकदा आगमन होते आणि जळगाव परिसरात सुद्धा दोन तारखेला आणि एक तारखेला पुन्हा त्याच तीव्रतेचं आगमन होते. तर दोन तारखेला सर्वाधिक वातावरण जास्त बनणार आहे. गारपिटीचा रडार असणारी तारीख ही पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये धाक वाढवणार आहे. तर विदर्भातले सर्व जिल्हे, विदर्भातले लक्षात असू द्या, विदर्भातले सगळे जिल्हे हा घेणार आहे. विशेष म्हणजे बुलढाणा जिल्हा आणि जालना जिल्ह्याचा देऊळगावराजाकडील परिसर, लोणार परिसर तसेच लोणारकडील चाळीस ते पंचेचाळीस किलो किलोमीटर अंतरावरील उत्तरेकडील भाग हा सुद्धा घेणार आहे. सिंदखेड राजा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली आणि त्याच कालखंडामध्ये बीड नगर परिसर सुद्धा ह्या कालखंडामध्ये आहे.